मगाशी काय पाहिजे तर मित्रांनो बघा, आपला एकदम नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बराच दिवसांनी व्हिडिओ काढतोय, काहीतरी एक हप्ता झाला, एक कारण आहे तो सांगेन माग नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजची आपली व्हिडिओ असणार आहे फिशिंग अँड कुकिंग. तर बघूयात, पगोल्या पण हाणल्यात आणि बघूयात जाले वगैरे मध्ये काय भेटतंय काय. तो आज इथंच बनवणार आहे. बघा आपली झोपडी आहे मस्तपैकी, त्याच्यामध्ये आपण चुला लावलाय. तर बघ काय भेटलं ते इथंच बनवून खाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पगोली उचलूया पहिली, जास्त काय आपण वेळ नाही घालत, कुकिंग पण करायचं आहे. तर इथं पहिली पगोली आपली, याच्यामध्ये काय मित्रांनो छोटी साईज आहे, हे बघा, हे बघा छोटी साईज आहे, तिला सोडून देतो आपण, जाऊ दे, आपल्याला भेटेल ती परत. तर बघूया थोडं काय भेटलं तो, जास्त टाइम नाही घालवायचा आपल्याला. कोणत्या तर मित्रांनो, हे बघा इथं पण आहे, त्यामध्ये पण काय नाही, त्याच्यामध्ये पण नाही. तर मित्रांनो, पगोलीमध्ये आपल्याला काहीच नाही भेटलाय, हाणून काय फायदा पण नाही. तर आता इथं डोल लावलंय, भरती भरलेली तेव्हा मगाशी द्या पाहिजे तो, पण लय लेट झालाय. तर बघूया काय भेटला नाही तर डायरेक्ट घरी जाऊ, नाही काय भेटला तर आपण इथंच रेसिपी बनवू, काय भेटेल ते भाकरसोबत खाऊ. तर बघूया काय भेटतंय. आसू लावलेली, आसूची डोल बनवले. हे बघा मित्रांनो, बघू शकता. तर आता आपण काढूया ती, मगाशी द्या पाहिजे तू. तर आधी आपण ही वरती घेऊ, त्यानंतर पाणी बांधायला पाहिजे, आता काय सगळं पाणी जाईल. पहिले आपण ही बाहेरच काढू, पहिले पाणी बांधून घेऊ.
बंद कर. बघा मित्रांनो, आपण सोडलंय, भरपूर मच्छी भेटली आपल्याला चांगली. चिंबोरा पण याच्यात आहे, कसं पकड. एक चिंबोरा भेटलाय आणि ही बेलजी भेटली. तर मगाशी द्या पाहिजे ती, जरा जोराने जरा मेली ती. तरी असू दे, आपल्याला तशी पण खायचीच आहे आणि असं पण खायचं काम टाकतो मी आत. तर मित्रांनो, आता आपण ही साफ करून घेऊ आणि डायरेक्ट बनवायला घेऊ. याने काही जास्त खवलं नसतं आणि याने साफ करायची पण गरज नाही, तरी आपण करू साफ. बेलचं
पटापट साफ करून घेऊ, डायरेक्ट बनवायला सुरुवात करू.
हे आता काय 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 काय
थांबव काय नको आता.
हा बघा, ह्याचे चावलाय चिंबोरा चांगलाच
ह्याला पण चावल नाही तर. कुठला पकडला?
काम कडक काम केलं त्याचा. इकडे बघ काय करू आता, तिथे बंद कर. आंगणा चावला एक, तर त्याने गाळला. आता दुसरा सोरू, दुसरा पण तो हा बघा तुटलाय चांगला एक चिंबोरा.
मित्रांनो, आता आपण याला धुवून घेऊ, साफ केलेले आहे. बघा, चिंबोरा आपण साफ केलेला आहे.
कसं सूर्य आहे. तर मित्रांनो, आता आपण मच्छी साफ करून झालंय आणि डायरेक्ट आता बनवायला सुरुवात करू.
मित्रांनो आता आपण लसूण चेचून घेत आहोत पटापट फोडणीसाठी. आपल्याला आता ह्याची रेसिपी बनवायची आहे मित्रांनो. काय बोलतात आपला करकाटा आणि बिलजांची रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला मिरची कापायला लागेल. मिरची आपण फटाफट कापलं आहे आणि लसूण बस. हा बघा मिरची आणि लसूण. आणि इकडे आपलं मसाला आहे, ते मसाला पण नंतर टाकू. आता आपण मस्तपैकी आपण इस्तू पेटवून घेऊ. तर आता आपण मित्रांनो हे बघा पॅन आणलेला आहे, आपले इस्तू पण पेटलेले आहे. आणि आता आपण त्याच्यावर ठेवणार आहोत पॅन मस्तपैकी. आता मित्रांनो मित्रांनो तेल पण आपलं ऑइल पण लगेच बॉईल झालेलं आहे. हे बघा आपण आला आपला लसूण आणि मिरची, बघा लसूण आणि मिरचीची फोडणी देणार आहोत मित्रांनो. आगरी कोळी मसाला मित्रांनो. तर मित्रांनो आपण हे बघा हळद आणलेली आहे, हळद टाकूया. हळद टाकू, नंतर चांगला मिक्स करू. पाणी पाणी ओके टाक.
सगळा
हो
पाला गेलाय.
मित्रांनो आता डायरेक्ट उलटू आपण ही थोडं टायमाने उचलू, एक कर येऊ दे मस्त, नंतर आपण जेवण करू. मस्त झालेलं आहे, जरा कर येऊ दे.
तर मित्रांनो आता आपला रस्सा झालेला आहे एकदम ओके. हा बघा तुम्ही बघू शकता, एक नंबर, एकदम लाल भरक. आणि आता आपण बसूया मित्रांनो जेवायला. चांगली भरलेली चिंबोरी आहे कवटालेली, आणि त्याचबरोबर आपल्याला ताजा काय ना बोलतात भिलजी, ताजी भिलजी. तर चला वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि डायरेक्ट जेवायला बसू. तर मित्रांनो हा बघा आपला एकदम ओके झालेला आहे रस्सा. आणि आता मस्त इथं आपण ठेवू आणि मस्तपैकी जेवायला बसू. तर हा बघा वरणा भात आणलाय आणि मस्तपैकी वातावरण तर हा बघा आणि मस्त आपला पहिले आपण घेऊया चिंबोरा, मग दुसरा चिंबोरा. असा एकदम झणझणीत कालवण झालेलं आहे मित्रांनो. आणि आपण घेणार आहोत आता भिलजी, म्हणजे आपण मगाशी पकडली ती आंगरा पण आलेली आहे. अजून एक आंगरा आहे मस्तपैकी. काय या मित्रांनो तुम्ही पण माझ्याबरोबर काय या मित्रांनो मस्तपैकी जेवूया. एक नंबर आंगरा, तो इथला बाव, एक नंबर मित्रांनो टेस्ट एकदम हवेशीर मस्तपैकी कडक. मित्रांनो जेवायला या मस्तपैकी. तर मित्रांनो या जेवायला, मस्तपैकी आपली रेसिपी झालेली आहे. भिलजा पण एक नंबर. थोडा लवकर पाहिजे तू, आपल्याला जिवंत मच्छी बघायला भेटली असती, जरा उशीर झाला. असं नेक्स्ट टाइम नक्की अशी व्हिडिओ बनवू. हा बघा चांगला भरलेला होता चिंबोरा, लाकाडलेला. हा बघा असू दे, मस्त जेवून घेऊया. इकडे सगळं सामान वगैरे उचलून डायरेक्ट घरी. मोठं भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि एक नंबर रेसिपी झालेली आजची, म्हणजे एकदम खतरनाक. वाटलेलं नाही मित्रांनो अशी व्हिडिओ बनवू आणि बनवली. आणि बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आलो आहे आणि एक नवी सुरुवात केलेली आहे बऱ्याच दिवसांनी. आणि याच्या पुढे आपल्याला व्हिडिओ बघायला भेटतील. जरा बोलताना चुकी झाली कारण का एक हप्त्यानंतर व्हिडिओ बनवत आहे, ते थोडा तरी समजून घ्या. आणि चला व्हिडिओचा एंड करूया. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा एका भेटू अशाच KETAN BEDEKARच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला धन्यवाद.